नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. भारतीय संविधान हे केवळ भारतासाठी नव्हे तर जगातील देशांसाठी मार्गदर्शक आहे. सर्व विश्वाला मानवतेचा संदेश देणारे संविधान हे देशाचे हृदय आहे. देशाच्या समृद्धीसाठी संविधान आत्मसात करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल विद्यालय इथं एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत होत असलेल्या संविधान महावाचन सप्ताह सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार दलित मित्र अशोकराव माने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे, सचिव सौ एम डी घुगरे, उपप्राचार्य मनोहर परीट इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आमदार अमल महाडिक पुढे म्हणाले की संपूर्ण देशाला हेवा वाटेल असा हा उपक्रम आहे. आज पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण संकुलातील एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संविधान महावाचन सप्ताह सुरू झाला आहे. हा खरंच सुप्त व आदर्श उपक्रम आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघ आणि हातकणंगले तालुका मतदारसंघातील प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचवण्याचा माझा संकल्प आहे. दलित मित्र आमदार अशोकराव माने म्हणाले की समतेची व समानतेची मूल्ये रुजवण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केले. या महामानवाचा विचार भारत देश घडवा व देशाचा विकास करण्यासाठी भविष्यातील पिढी समृद्ध व्हावी यासाठी भारतीय संविधान आवश्यक आहे. या समाजोपयोगी उपक्रमाची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नक्कीच होईल. डॉक्टर डी एस घुगरे म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, समता, मानवता, मानवी हक्क आणि कर्तव्य याची जाणीव होण्यासाठी आणि देशाचा सुजाण नागरिक घडावा यासाठी या उपक्रमाची सुरुवात आम्ही केली आहे. आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेतील आदर्श गुरुकुल विद्यालय, junior college, Green Valley Public School, Adarsh Vidyaniketan Minche या शिक्षण संस्थेतील एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या सहभागाने या संविधान वाचन सप्ताह सुरू झाला आहे. यावेळी सात दिवस दररोज चार तास हे विद्यार्थी भारतीय संविधानाचे वाचन करणार आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष वडगाव नगर परिषद मोहन लाल माळी, भाजपा हातकणंगले तालुका अध्यक्ष अमर पाटील, हातकणंगले भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष विश्वास माने, मौजे वडगाव सरपंच कस्तुरी पाटील, नागावच्या सरपंच विमल शिंदे, उपसरपंच रघुनाथ गोरड, संतोष पवार, महादेव परीट, स्वप्नील चौगुले, सतीश माळी, अमर पवार, प्रवीण वाक्षे, अविनाश पाटील, रंगराव भोसले, सुहास राजमाने, कौस्तुभ पाटील, राजेंद्र जाधव तसेच परिसरातील वेगवेगळ्या गावांचे विविध संस्थेतील पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या उपक्रमाला भेट देण्यासाठी सकाळी दहा ते अकरा ही वेळ सर्वांच्यासाठी राखीव ठेवण्यात आली आहे.
त्याबद्दल आपलं व आपल्या सर्व शिक्षकांचं आणि आपल्याबरोबर असणाऱ्या सर्व टीमचंही मी मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. कारण ही कल्पना नुसती येऊन विचार नाही, तर त्याची अंमलबजावणी केली आणि यातनंच एक आदर्श आम्हा सगळ्यांना या लोकप्रतिनिधींना घेण्याचा आहे. त्याबद्दल काहीतरी आम्ही इथे येऊन घेऊन जातोय.
मी मौजे वडगावची लोकनियुक्त सरपंच कस्तुरी अविनाश पाटील. आज आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये जे संविधानाचं वाचन म्हणजे अमृतसवी अमृत महोत्सव वर्षासाठी वर्ष म्हणून घोषित केले आणि आज इथं संविधानाचं वाचन चालू आहे, त्यासाठी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे घुगरे सर आणि घुगरे मॅडम यांनी. त्यांनी जो हा उपक्रम या विद्यालयामध्ये राबवलेला आहे हा खरोखरच कौतुकास्पद आहे आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्यावर हे खरोखरच चांगले संस्कार या विद्यालयाकडून घडतायत याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतोय. असंच या विद्यालयामध्ये नवीन नवीन उपक्रम चालू व्हावेत ही आमच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि परत मोदी साहेबांनी हे संविधान वर्ष घोषित केलेलं आहे, त्यांना देखील मनापासून धन्यवाद. आणि एवढं बोलून थांबते. जय हिंद.
भावी पिढींना हा संदेश म्हणजे राष्ट्र ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हीच कल्पना सुचवली, ज्यांनी संविधान वाचले हा कुठेही कमी पडू शकत नाही. ज्यांनी संविधान वाचले ते शिक्षणाबद्दल असू दे, कशाबद्दल असू दे, पुढेही जाणार आणि इथून पुढेही देश आपल्या प्रगतीच्या मार्गावर नेण्याचा हा संदेश आहे.
प्रथम मी आदर्श गुरुकुल विद्यालयाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण भारताचं संविधान हे एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एका सप्ताहामध्ये वाचन करणं, याचं रेकॉर्ड बनवणं आणि या संविधानामध्ये नुसतं वाचन न करता याच्यामध्ये त्या वाचन झाल्यानंतर त्याचे प्रश्न उत्तरं, जवळजवळ ह्या संविधानाच्या पुस्तकामध्ये दोन हजार प्रश्नोत्तरं त्यांनी याच्यामध्ये आयोजित केलेली आहेत. नुसतं वाचन करून गेलं नाही तर त्याची अंमलबजावणी कशी पद्धतीने केली पाहिजे हे सुद्धा मार्गदर्शन याच्यामध्ये केलं जातं. नक्कीच हा उपक्रम सगळ्यांनी घेण्यासारखा आहे आणि याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यामुळं संविधान हे आपल्या देशाचं म्हणायला गेलं तर हृदय म्हणायला हरकत नाही, पण याच्यातूनच एक समतेचा एक संदेश, कर्तव्य, जबाबदारी यातून एक घेण्यासारखं आहे. त्यामुळं हा उपक्रम आम्हा सगळ्यांना एक आदर्श घेण्यासारखा आहे. त्यामुळे या संस्थेचं आणि या विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
महाराष्ट्राच्या भावी पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
निश्चितपणे जो भावी पिढी जर या संविधानाचं जर वाचन केलं तर तो कधीच अपयशी राहणार नाही. निश्चितपणे तो उभा राहील, कधीही खचणार नाही आणि तो मार्गदर्शन देश महाराष्ट्र पुढे घेऊन जाईल.
आपल्या वडगाव येथील आदर्श गुरुकुल विद्यालयाच्या वतीनं एक हजार एकशे अकरा विद्यार्थी आपले भारतीय घटना संविधान वाचनाचा कार्यक्रम आज या गुरुकुलमध्ये सुरुवात झालेली आहे.
हर घर संविधान पंतप्रधान मोदी साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याचं पहिलं प्रात्यक्षिक आपल्या ह्या भारतामध्ये आदर्श गुरुकुल विद्यालयाने चालू केलेलं आहे. आज सकाळीच एक हजार एकशे अकरा विद्यार्थी जसं पारायण असतंय त्या पद्धतीनं या संविधानाचं वाचन ही मुलं करतायत आणि त्याचं उद्घाटन आपल्या या जिल्ह्याचे नेते आमदार अमल महाडिक साहेब आणि माझ्या हस्ते संपन्न झालेलं आहे. मला अतिशय आनंद वाटतो या विद्यालयाचा की या भारतीय संविधान समजावं आणि त्याचा प्रसार आणि प्रचार व्हावा. आपली घटना ही देशात आणि जगात फार मोठी घटना आहे. आज आपल्या भारत देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था जी आहे ती भारतीय घटनेमुळे आहे आणि म्हणून सर्व जाती धर्माचे लोक अतिशय शांततेने आणि आनंदात भारतीय घटनेनं इथं राहतात. जगामध्ये आज आपल्या भारतीय घटनेला फार महत्व आहे आणि ती घटना आपल्या विद्यार्थ्यांनी समजावी. देश अखंड आहे तो राहावा. या विद्यार्थी दशेमध्ये या भारतीय घटनेचं महत्व त्यांना समजलं तर या देशामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचे परिणाम दिसून येतील आणि म्हणून या विद्यार्थ्यांना या घटनेच्या प्रती त्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान मिळावं आणि या घटनेच्या मुळे अतिशय शांतता सुव्यवस्था जी आहे ती अबाधित राहावी ही भूमिका ठेवून आज या आदर्श गुरु गुरुकुल संस्थेनं हा आदर्श असा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. मला वाटतंय वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा या इथं कार्यक्रम होतोय. मी सरांना, घोगरे सरांना मनापासून धन्यवाद देतोय. एक अतिशय म्हणजे राष्ट्रीय कार्यक्रम, राष्ट्रीय अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी इथं पहिला चालू केलेला आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम नेहमीच ते करत असतात. मुलांना प्रेरणा देण्याचं, संस्कार देण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये आदर्श घडवण्याचं काम ते करतायत, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि ह्या याला आता जो वाचन जे चालू आहे, पारायण वाचन चालू आहे घटनेचं, त्याला मी शुभेच्छा देतो.